पुण्यातला कुख्यात गुंड nilesh ghaywalला धाराशिवमध्ये मारहाण झाली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. भूम तालुक्यातल्या एका गावात यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती स्पर्धेत हा प्रकार घडलाय. यात्रेतील कुस्तीच्या स्पर्धेचं आयोजन कुख्यात गुंड nilesh ghaywalनं केलं होतं असं सांगण्यात येत आहे. कुस्ती स्पर्धेतील एका पैलवानानं nilesh ghaywalच्या कानाखाली मारली. आयोजक घायवळ आखाड्यात पैलवानांची भेट घेत असताना त्याच्यावर हा हल्ल्याचा प्रकार घडलाय. हा हल्ला पूर्ववैमनस्यातनं घडला असल्याची शक्यताही व्यक्त होते. एकेकाळी पुण्यात जम बसवलेल्या nilesh ghaywalनं सध्या मराठवाड्यात त्याचं कार्यक्षेत्र हलवलंय. आता मात्र भर गर्दीत घायवळच्या कानाखाली लगावल्यानं पुन्हा एकदा nilesh ghaywal चर्चेत आलाय. हा nilesh ghaywal नक्की कोण, गुन्हेगारी क्षेत्रात त्याचा प्रवेश कसा झाला, त्याचा वावर नेमका कसा राहिला, याबाबतचाच हा रिपोर्ट पाहूया. nilesh ghaywal हा मूळचा जामखेड तालुक्यातल्या सोनेगावचा. शिक्षण घेण्यासाठी तो पुण्यात आला. कॉमर्सचं डिग्रीपर्यंतचं शिक्षणही पूर्ण केलं. उच्च शिक्षण असतानाही nilesh ghaywal गुन्हेगारी क्षेत्राकडे कसा वळला याबाबत अनेकांना आश्चर्य वाटतं. जामखेडमधनं पुण्यात आल्यावर त्याची भेट पुण्यातला कुख्यात गुंड गजानन उर्फ गजा मारणेसोबत झाली. कोथरूड परिसरातील काही भागात गजा मारणे आणि nilesh ghaywal यांची दहशत होती. गजा मारणेचा साथीदार असलेल्या nilesh ghaywalनं आत्ताच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचे पती सतीश मिसाळ यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी बदलू कावेडिया या बांधकाम व्यावसायिकाचा या दोघांनी खून केला होता आणि तिथूनच या दोघांची गुन्हेगारी सुरू झाली. नंतर काही कारणांनी दोघांमध्ये वाद झाल्यानंतर nilesh ghaywalनं त्याची वेगळी टोळी सुरू केली. याच दरम्यान मारणे टोळीतील काही गुंडांनी nilesh ghaywalवर हल्ले सुद्धा केले होते आणि त्याचं प्रत्युत्तर घायवळ टोळीनं सुद्धा दिलं होतं. त्यानंतर दत्तवाडीतील गुंड सचिन कुडलेची हत्या घायवळ टोळीकडनं करण्यात आली. या हत्येनंतर घायवळसह त्याच्या साथीदारांवर मोक्काची कारवाई सुद्धा झाली. 2023 मध्ये nilesh ghaywal अखेर तुरुंगातनं बाहेर आला. पण टोळी युद्ध, खंडणी, हत्या, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी करणं, परिसरात दहशत माजवणं यासारखे अनेक गुन्हे पुण्यातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये nilesh ghaywalवर दाखल आहेत. सुरुवातीला मारणे टोळीसोबत संघर्ष करणाऱ्या घायवळनं नंतर त्याचा मोर्चा मूळ गाव असलेल्या जामखेडकडे वळवला. घायवळनं गेली 8 ते 10 वर्ष आष्टी, जामखेड, भूम, परांडा, वाशी या परिसरात असलेल्या पवनचक्क्यांकडे लक्ष केंद्रित केले. मध्यंतरी पुन्हा एकदा भिगवण पोलीस स्टेशनमध्ये nilesh ghaywal आणि त्याच्या साथीदारांविरोधात अपहरण आणि खंडणीचा गुन्हा दाखल आहे. धाराशिवमधील कुस्ती स्पर्धेदरम्यान घायवळच्या कानाखाली मारणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या घटनेनंतर पोलिसांनी सागर मोहळकर याच्यावर पोलिसांसमोरच हाणामारी करून गोंधळ घालण्याच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. मात्र सागर मोहळकर यांनी nilesh ghaywal याला मारहाण का केली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही.
मात्र गुन्हेगार म्हणून दहशत माजवू पाहणाऱ्या nilesh ghaiwal याच्यासह गुन्हेगारी क्षेत्रातील अनेकांचं बस्तान कायमचं उखडून टाकण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.